कालपासून मी आणि तुम्हीच काय, अख्खा महाराष्ट्र आपला दुःखात आहे. अजूनही पटत नाही आहे मनाला की हे असं काहीसं घडलंय. आणि अशा वेळेला वपू काळे जसं बोलतात की सुरक्षेची जेवढी मागणी आपण वाढवत नेऊ तेवढं असुरक्षित वाटायला लागतं. मुळातच आयुष्य हे असुरक्षित असतं आणि हे आपण मान्य करायला हवं. रक्षण कुणापासून करणार, कोण करणार आणि रक्षक ठेवून कुणाचे प्राण वाचले आहेत. म्हणूनच अस्तित्वाच्या हातात सगळं द्यायचं आणि मस्तीत जगायचं. आपण ठरवलं होतं त्यापैकी बालपणापासून काय काय घडवू शकलो, मागून किती आणि न मागता किती मिळालं, हे फक्त प्रत्येकानं आठवून पाहावं. खरंच वपू काळेंची ही वाक्य किती आधार देतात ना मनाला. तर हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. हा 26 जानेवारी दिवशीचा व्लॉग आहे. अगदी सारं काही आज निवांत सुरू आहे, कारण आदल्या दिवशी बऱ्यापैकी काम झालंय ना, मग आज आराम असायलाच हवा म्हणून.
ए, शाळेतली मुलगी का झाली? शाळेतली मुलगी, शाळेतली मुलगी.
तर मी खायला काय बनवले बघितलं का?
काय चाललंय?
खायला बघा की काय बनवले मी.
काय तडजोड काय केली?
माहेरवरून आलेला एकही कण वाया जाता कामा नये.
वाया जाता कामा नये. गुड.
तर हे आहे तिळाची पोळी, माझ्या वहिनीने पहाटे उठून बिचारी सोनाने करून दिलेली. तर तिला मी तूप लावून भाजतीये. आणि इकडे बघा, या दोघांचं हे असं ताट रेडी केले दुधासोबत. अहो तुम्हाला मी मलाई दिली आहे.
वा, धन्यवाद.
हा, आणि यानंतर मग भात पण खाऊ.
ठीक.
भात तर केलायच.
गुड.
अन्न कधीही वाया नाही जावं द्यायचं अजिबात, एक तुकडा सुद्धा. सासरवरून कधी काही येतच नाही, तो भाग वेगळा आहे, बट माहेरवरून जे आलंय, आहोंच्या सासरवरून नेहमी येतं. बुवा तुमचं सासर किती चांगलं आहे अहो.
आवर ना, मी असं नेणारच नाही तुला.
मी अशीच येणार आहे.
नाही नेणार आहे.
बघ, गाडीत बसायचे, जुन्या घरात जायचंय, पुन्हा गाडीत बसून पुन्हा आणि घरी यायचंय. माझं झालं डोकं जड. आणि हे असं काढायचं नसतं प्रवीण.
बापरे,
काय काय बोललास? काय बोललास?
फसवायलाच मला.
अरे नाही, खरंच कुणाला पण विचार, हे असं काढायचं नसतं.
कसं काढायचं असतं मग त्याला? काय मुहूर्त असतो काय? ढोल ताशे नगारे सोबत.
ते 24 तास ठेवायचं असतं. आता हे उद्या दुपारी निघेल. सिरियसली
विनोद.
काय होतं त्याला? येते की असं ओढणी घेते आणि येते गाडी.
बस.
एक तर तुला हा ड्रेस नको आहे, ड्रेस बदल म्हणून मागे लागलायस. आता काय तिथे माझा बघण्याचा प्रोग्राम थोडी आहे.
चलो.
हा चांगला मस्त कॉटनचा ड्रेस आहे, छान फ्रेश, किती सुंदर आहे सांगा बरं मैत्रिणीनो. नवीनच आहे, मी घरी घालायला केलाय आणि प्युअर कॉटन आहे. इतकं सुंदर कॉटन आहे याचं. बघ दिसतंय की नाही छान?
हो,
असू दे ना असंच.
असू दे.
कधी नव्हे ते म्हटलं माझ्याकडे वेळ आहे रिकामा, तर ह्या बाबांना अशी घाई लावली, चलकी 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 चलकी, माझी काय गरज आहे तिकडे सांगा बरं जुन्या घरी, तर नाही तू हवीच आहेस.
हम्म.
तर हे मी संध्याकाळपर्यंत ठेवायचं म्हणून मी हे आज घातलं होतं बरं का, पण यांच्यामुळे आता मला हे सोडावं लागतंय. बघूया आपण काय झाली आहे केसांची अवस्था.
झालेत आलेत करले.
तुमच्यासमोर ओपन करते हा. मला डोकं इतकं जड झालंय ना, भात खाल्लाय मी, फक्त भात खाल्लाय. आणि दुपारी जेव्हा आपण भात खातो ना झोप येते सॉलिड, तर जड झालंय डोकं, झोप येणारच. तोपर्यंत आहोंनी घाई लावली आहे. जर का आपल्याला हीट नको असेल ना तर अशा पद्धतीनं लेअर आपण केसांमध्ये कसं काय दिसतंय आता हे तुम्हालाच माहिती आहे.
छान दिसते. मस्त आले का?
वाव,
दिव्या भारती झालीस काय?
हे छान बनले केस. म्हणजे हे तुम्ही ऑर्डर करू शकता, मी टॅग करेन. म्हणजे हे बघा ना, बघा मी अजून केसांना कंगवा नाही लावला, थोडंसं लावायचा आणि हे बघा किती छान झालेत curles. म्हणजे ज्या दिवशी आपल्याला खरंच स्ट्रेटनर यूज करायची किंवा कर्लर यूज करायची इच्छा नसेल, हे मात्र करताना एक लक्षात ठेवा की थोडेसे केस ओले पाहिजेत. हे बघा
छान.
खरं चांगलं दिसतंय, बघू दाखवा. <laughs> छान बनलेत ना?
हो.
येऊ आता अशी, चल.
हम्म.
हे बघा, म्हणजे खरंच तुम्हाला ज्या दिवशी वेळ आहे आणि केसांना तुम्हाला म्हणजे हीट लावायची नाही आहे आणि तुम्हाला असे काहीतरी म्हणजे असा काहीतरी एक वेगळा लुक हवा आहे, तर अशा वेळेला हे कर्लर्स तुम्ही यूज करू शकता. <laughs> झोपेतनं उठली आहे मी, जस्ट पावडर लिपस्टिक लावली आणि चालली आहे. काय घरीच जायचं आहे जुन्या. हे बघा curles. चलो रील बनवते ते गाडीत बसून मस्त. आम्हाला ना काही काम नसलं की हे आम्ही अशी कामं काढतो. आता आम्ही निघालोय आमच्या जुन्या घरी. आता पुन्हा आमच्या घरी ना टेनंट येणार आहे नवीन, आणि I hope आता हा टेनंट टिकणार आहे. न्यूली मॅरिड असणार आहेत हे, अजून त्यांचं लग्न होणार आहे, ठरलंय 8 फेब्रुवारीला लग्न आहे ना, का 7 फेब्रुवारीला, आणि 1 तारखेपासून त्यांना हा रेंटनी द्यायचा आहे. आणि म्हणूनच आम्ही तो म्हणजे सांगितलंय सिक्युरिटीला क्लीन वगैरे करायला, तर तो झालाय का जस्ट बघायला निघालो. आता इथून तिथपर्यंत पोहोचेपर्यंत काय करायचं, एक छानसं रील बनवायचं. बनवूया?
बन.
अहो राहायचं का इकडेच एक दिवस? प्रितिशला बोलवायचं. बघा, मी माझा गॅस वगैरे सगळं आहे, सिलेंडर वगैरे आहे, मी बनवू पण शकते. आणि ही माझी पूर्वीची गॅलरी. किती इमोशन्स अटॅच असतात ना आपले. कसलं भारी वाटतंय प्रवीण, काय सांगू मी तुला. ए आपला तिकडचा ओटा उंच आहे काय रे थोडा? हात आम्हाला खाली वाटायला लागलाय. मी नेहमी आल्यानंतर याला बघत असते, कसं करून ठेवलंय. आमची संसारातली पहिली शेगडी.
हा.
मी मुंबईवरून यायच्या अगोदर आहोंनी घेऊन ठेवली होती, है ना.
हम्म, हम्म.
आणि इथे चपात्या करायची. काय हवंय,
<laughs>
काय हवंय खायला? हवा येते तिकडून, उघड आहे
हम्म. स्टॉपर लावायला पाहिजे.
ते, दरवाजा बंद करा ना तो. अहो चल चल चल, घाई लावली. नेहमी असं असतं, नेहमी. कित्येक वेळा मी इथे आल्यानंतर व्हिडिओ बनवलेत, कित्येक वेळा. सगळे पडदे वगैरे बंद केले. या घरात ना खरंच व्हेंटिलेशन खूप छान आहे, खूप.
हो हो हो.
मी आहो ना म्हणते एक दिवस प्रितिशला घेऊन आपण इथे राहायला येऊया. काय आहो, लाईटचे बटन बंद केले का? मेन बटन?
केले केले केले.
ओके चला. इथल्या एका जुन्या मैत्रिणीला बरं नव्हतं, तिची सर्जरी झाली आहे. तिची म्हणता येत नाही, त्यांची सर्जरी झाली आहे, मोठ्या आहेत त्या. तर त्यांना भेटायला निघालो आहे. चला, तुम्हाला मी जे नवीन व्ह्युअर्स असतील ना त्यांना माझं घर दाखवते काय फिरून. हे बघा, इकडे बेडरूम आहे, बेडरूमसुद्धा पूर्वेला आहे. आता हा सगळा म्हणजे क्लिनिंग वगैरे झालं आहे ना, त्यामुळं हे असं दिसतंय. सगळं दिलं आहे आम्ही, वरच्या सिलिंग फॅनपासून, टेबल फॅनपासून, बेडपासून. या मस्त हा अगदी हार्डवूडमधला वॉर्डरोब आहे, जसं आपण बनवून घेतो ना आता, जसं इंटेरियर करताना बनवून घेतो त्यामधला आहे हा. आणि हे इकडं माझ्या लग्नातलं कपाट, इकडून साईबाबा मंदिर दिसतं. मला इथं आलं की नेहमी हेच आठवतं की इथं मी छोटा प्रितिश घेऊन बसायची, एवढ्याशा खिडकीमध्ये असं त्याला बसवायचं, इथे इथं उभं राहायचा तो खिडकीत. काय आठवणी असतात ना. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे मला प्रितिशच्या छोट्या छोट्या इथल्या सगळ्या मेमरीज हे होत आहेत. असं वाटतं की का मोठा झाला प्रितिश इतक्या लवकर का. बेड. चला, इकडे वेस्टर्न टॉयलेट आहे, इकडे इंडियन आहे. चलो आहो दारातच उभे आहेत जाऊन. चल ग, चल ग, चला.
खुदा गवा, खुदा गवा,
जाऊन आले.
शुक्रिया.
मैं तुझे कबूल. तू मला गाता येत नाही तरी माझा असा दंगा असतो. गाता येत असतं तर मी काय काय केलं असतं. बरं, इथे ना ही जी सोसायटी दिसतीये, नको नाव घेऊन कोणाला बदनाम नको करायला, पण ना ही कशी दिसते आता हे बघून मला असं वाटतंय की यार बरं झालं आम्ही इथं फ्लॅट नाही घेतला. आम्ही इथं खूप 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 स्वप्न बघितलं होतं की इथं फ्लॅट घ्यायचा, पण आमचं बजेट झालं नव्हतं. तर कळलं असेल तुम्हाला मी आता स्पाइन रोडला आहे. मी नाव नाही घेणार त्या सोसायटीचं, आम्हाला कोणालाही बदनाम नाही करायचे. आज सकाळी चहा नाही पिलो ना तर दिवस असा कसा वेगळाच वाटायला लागलाय. आता कडक चहा करणार आहेत आहो. खुदा गवा.
करतच असतो.
आता ज्यांच्या घरी गेलो होतो ना तर त्यांचा मुलगा प्रीतीचा मित्रच होता. तर मी त्याला सांगितलं की प्रीतीश तो जॉर्जियाला गेलाय. तर हा बघा माझं जनरल नॉलेज टेस्ट करतोय. <laughs> काय काय बोललास तू, काय बोललास?
युकेला आहे.
युकेला आहे मला माहिती आहे, कारण मी तिथंच, मला खरं सांगू का, <laughs> जाऊ दे आता कशाला उगाच. तर आणि ती दीदी आहे ना, म्हणजे सुधांशूची जी दीदी, काय रे नाव तिचं?
हम्म, हम्म.
गुड्डी. गुड्डी आहे बोस्नियाला, रशिया, आणि हा आहे जॉर्जियाला.
रशिया. चांगलं आहे.
दोघंही डॉक्टर होणार आता. तिचं फक्त 6 महिने बाकी आहेत. तुझ्याविषयी विचारत होत्या, कसा आहे, काय आहे, काय करतोय. म्हटलं करतोय, छान करतोय, जे काही करतोय ते. प्रितीश, माझे केस तुला वेगळे नाही वाटत आहे?
थोडेसे काय केलंय?
कर्ल केले सकाळी, ते लावून बसले नव्हते का लहान मुलींसारखं? चांगले झालेत ना?
होय.
प्रितीश, तुझ्यासोबत मी पण उठलोय, झोपलो नाही मी.
हम्म.
अजिबात झोपायचं नाही सांगून ठेवते मी.
झोप आला ना.
नाही नाही झोपायचं, रात्री 10ला झोपायचं लवकर. आता मी झोपू नाही देणार आहे तुला बिलकुल बिलकुल.
नाही नाही नाही, नको नको, नाही नाही, प्लीज प्लीज.
श्री विष्णु नारायण गोविंदा.
श्री विष्णु नारायण गोविंदा.
श्रीपति हरि माधव गोपाला.
श्रीपति हरि माधव गोपाला.
श्री विष्णु नारायण गोविंदा.
कसं हे टेक्चर का दिले?
बघ हे. कसंच नाही ते होणार आहे स्लिप.
प्रितीश खूप मी
ते तुटणार आहे, मी सांगतो, ते पुढचे 3 महिन्यात तुटणार आहे.
नाही रे बाळा, नाही, असं नाही रे, असं नाही रे.
बघ मग.
किती छान वाटतंय सांग बरं काचेची बॉटल, मस्त वाटते की नाही?
तुटणार आहे ते मला माहिती आहे.
त्या बॉटलचं स्टिकर काढलं, या बॉटलचं का नाही काढलं?
90ला आहे फक्त.
हो, 89 रुपीजला डीमार्टमध्ये चिंचवडच्या. आणि जाडजूड आहे ना प्रवीण,
मजबूत आहे.
छान छान वाटतं.
मला दे ना, क्लासला घेऊन जाईल.
ए शाणा आहेस तू, <laughs> शाणा आहेस, क्लासला घेऊन जा. ए एकटा कुठे निघाला, पप्पांना घेऊन जा. थांब येतात पप्पा.
खालच्या खाली चाललोय. मला पण काचच पाणी दे.
आता सगळ्यांनाच प्यायचंय. पप्पा पिले त्यांचं बघून मला प्यावंसं वाटलं.
थंड पाणी आहे का?
येस.
नाही मी अगर क्रेटा चालवताना शिकायच्या वेळेस अगर स्क्रॅच केली,
हां.
काय प्रॉब्लेम नाही, ठोक तू.
हे डायरेक्ट ठोक तू का रे, एवढं पण
हा मग काय त्याला,
देणार मला परत गाडी?
मोटिवेशन हे जरा अति झालं.
त्याला काय असतं,
गाडी देणार परत?
देणार ना स्क्रॅचेस ना, हे बघ रोडवरची गोष्ट आहे ती, शिकताना स्क्रॅचेस येऊ शकतात.
अरे ठोकायचं.
इतरांना कोणाला काही झालं नाही पाहिजे, आपल्या गाडीला स्क्रॅच आले तरी चालते.
हे बघ
हा, तर वेदांचं तसं झालेलं. इनोवा आहे ना त्यांची, वाटतं तिकडेच चालवत होता, एक जण आला.
ठीक आहे ना मग. हां हां हां, टू व्हीलरवाला येऊन स्क्रॅच करून गेलाय ना.
हा, आणि इनोवा बघून ते पळून गेलं ते.
हां मग ठीक आहे ना, पप्पा काय बोलले का त्याचे?
नाही, मी विचारलं परत देत गाडी देतात का?
It's okay, देतात.
हा म्हणतोय काय नाही.
अरे स्क्रॅचेस हे बघ रोडवरची गोष्ट आहे ती, आणि काही गोष्टी आपल्या हातात नसतात. <laughs> तुला हे बघ काही प्रॉब्लेम नाही, पहिल्यांदा जरा वयाच्या अटीमध्ये तू ये, पप्पा तुला शिकवतील, मग तू मला घेऊन जात जा कुठेतरी फिरायला.
ठीक आहे असं.
हा, यासाठी तुला पुण्यातच ऍडमिशन घ्यावं लागेल.
तुला तर पहिले एकदा गाडीचं मेकॅनिझम समजून घेतलं.
प्रिन्स, पुण्यातच ऍडमिशन घ्यावं लागेल तुला. अय
हम्म. तुटणार नाही ती.
हा, तिथं ठेवून दे. अरे मग तोडण्यासाठी थोडी ना आणली आहे. तिथंच बसून प्यायचं आणि तिथंच ठेवून द्यायची. दुसरी पण भरून ठेवते मी लगेच. पप्पांनी सांगितले टिकवून दाखवा आणि मग घ्या. बघ ना किती सुंदर आहे बॉटल.
पति हरि माधव गोपाला, श्रीपति हरि माधव गोपाला, श्री विष्णु नारायण गोविंद.
एक सगळ्यात महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं मला की आहोंनी त्यांचं स्किन केअर अपडेट केलंय, अपग्रेड केलंय, सॉरी अपडेट नाही अपग्रेड केलंय. म्हणजे <laughs> म्हणजे हे बघा, आहो ओढायला लागले, इकडे ओढायला लागले, इकडे दाखवायला, कॅमेऱ्यामध्ये दाखवायला.
वॅसलीन वरनं बोलून वॅसलीन वडायला लागलीस काय?
हे बघा, आहो वॅसलीनवरून बोरोलिनवर आलेले आहेत. चक्क 10 रुपये 20 रुपयाच्या वॅसलीनवरून आपण हे किती 60 रुपयाच्या बोरोलिनवर आलेले आहेत.
गुड,
हा, छान वाटला.
छान छान, मस्त.
हे तुम्ही स्किनला आणि ओठांना लावू शकता. घ्या, मी तुमच्यासाठी किती छान बोरोलिन आणले बघा.
गुड गुड.
आणि मी एवढी काळजी घेऊन पण ऐकणे आहेत. आणि आहो बोरोलिन लावून सुद्धा आहोंचा चेहरा क्लिअर आहे. चला, मला ना आज AHA BHA लावायचे. वीकली वन्स जर हे AHA BHA use केलं ना तर खरंच ॲक्नेला फरक पडतोय. मध्ये मी हे बंद केलं होतं तर मला पुन्हा ॲक्ने आले. अहो टायमर लावलात? पुन्हा लावा आत्ता. असा होता आजचा आमचा हलका फुलका दिवस, जो मी तुमच्यासोबत या व्लॉगमधून शेअर केला. आवडला असेल हा व्लॉग तर नक्की लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा, कारण माझ्यासाठी ते मोटिवेशन आहे. आणि हो, उद्याची चिंता, भविष्याची भीती आणि अजून मिळवायचं आहे या विचारात आजचा हा क्षण निसटू देऊ नका. आनंदाने एन्जॉय करा. मी सतत तुम्हाला म्हणत असते ना नेहमी की खुश राहा, स्वतः आनंदी राहा आणि आपल्या आसपासच्या लोकांनाही आनंदी ठेवा. चला, उद्या भेटेन पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. Love you all. Bye.